नमस्कार मित्रांनो, म्हसरूळसारख्या एकदम चांगल्या एरियामध्ये घेऊन आलो आहे, ते बी कुठं डॉमिनोज पिझ्झाच्या एकदम जवळच्या साईडला आपण थ्री बी एच के घेऊन आलो आहे. थ्री बी एच केची साईज पण किती आहे, नऊशे साठ स्क्वेअर फूट आणि प्राईस पण चांगली, एकोणचाळीस लाखात खरेदी सहित देणार आहे. आपण आता त्याचा लुक बघूया. दहा बाय पंधरा अशी साईज दिलेली आहे, विथ बाल्कनी टच दिलेला आहे, थ्री टॅकर्स विंडो करून दिलेली आहे. इकडे आपल्याला इकडच्या बाजूला किचन करून दिलेलं आहे, किचनचा लुक, हा लॉबी दिलेली आहे एक अशी. तर इकडे किचनला पण आपल्याला एक त्यांनी बाल्कनी दिलेली आहे. किचन बी एल साईजमध्ये दिलेलं आहे, पूर्व पश्चिम एंट्री दिलेली आहे, वाळूमध्ये काम आहे, कामात कुठंच कॉम्प्रोमाइज नाही. बिल्डर एकदम नवीन आहे, म्हणजे नवीन आयडिया घेऊन आलेला आहे, विदेशातून आलेला आहे. तर अशा पद्धतीने एक दहा बाय दहाचा एक रूम करून दिलेला आहे. रूमची साईज पण चांगली, एक अजून एक रूम करून दिलेला आहे. इकडे एक हा हा एक रूम आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही, हा पण दहा बाय दहाचा आहे मित्रांनो. इथे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. त्याचबरोबर इकडे एक आपल्याला अजून एक बेडरूम दिलेला आहे, थ्री बी एच के म्हणून हा तिसरा तिसरा हा मास्टर बेडरूम केलेला आहे, प्लस बाल्कनी अटॅच करून दिलेली. प्राईस तर मी तुम्हाला सांगितलं आहे, एकोणचाळीस लाखात खरेदी सहित आहे, वाळूमध्ये बांधकाम आहे याचं एकदम. मित्रांनो, टू बी एच केच्या किमतीमध्ये आपण थ्री बी एच के देतो आहे, ते बी म्हसरूळसारख्या डायरेक्ट आपल्या दिंडोरी मेन रस्त्याला लागून आहे, डॉमिनोज पिझ्झाच्या जवळ. तर तुम्हाला हे लोकेशन बी माहिती आहे, सर्व माहिती आहे. आता फक्त तुम्हाला घ्यायचं राहिलं, तुमच्या मित्रांना घ्यायचं राहिलं फ्लॅट, तर माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, का जेणेकरून त्यांना फायदा होईल. दिलेल्या नंबरवर कॉल करायला हवा. धन्यवाद.